धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीवर प्रकाश टाकणारे मोठे आंदोलन आज उभे राहिले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या या एक दिवसीय ठीय्या आंदोलनात शेतकऱ्यांच्या हितासाठी ठोस मागण्या केल्या गेल्या.
नुकसानीसाठी प्रति हेक्टर 50,000 रुपये देण्याची मागणी करण्यात आली आहे. पक्षाचे अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सरकारकडे स्पष्ट सांगितले की शेतकऱ्यांच्या अडचणींना तातडीने तोडगा काढला जावा, वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीची योग्य आर्थिक मदत देखील त्वरित देण्यात यावी, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. शेतकरी वर्गाचे आवाज ऐकून घेण्यासाठी आणि त्यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी या आंदोलनाला स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दिलाय. आंदोलनात शेतकरी संघटना, स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला.
आज यहाँ हम ये आंदोलन करके बैठे हैं. आज ओला दुष्काल के बावजूद भी किसानों की ना कर्ज माफी हुई, ना उनके खाते तक एक भी रुपया नुकसान भरपाई का नहीं मिला है. जो भरपाई की घोषणा की है वो अधूरी है, उससे किसानों का दिवाली नहीं हो सकती. इसलिए आज हमको काली दिवाली झुमका भाकर खा के मना के सरकार को बताना है. किसान, ये चीज सरकार के ध्यान में आने चाहिए. जिस तरीके से सरकार स्थापन की है, उसी प्रकार किसान जिस दिन अगर बिखर जाएगा तो ये किसान समझे और उनको जल्द से जल्द कर्ज माफ.
धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी आणि कर्जमाफीसाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने एक महत्त्वाचे ठीय्या आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनातून सरकारकडे शेतकऱ्यांच्या तातडीने मदतीसाठी दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे.